Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. आपण दररोज तुळशीची पूजा करतो. दर गुरुवारी तुळशीची पूजा करताना दुधामध्ये कच्चं दूध आणि त्यामध्ये पाणी टाकून तुळशीला अर्पण करावे, कारण गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस आहे. तुळस ही विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने विष्णू आणि लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात. हे दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळा म्हणावा. त्यामुळे घरात सकारात्मकता निर्माण होते, लक्ष्मी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीला दूध अर्पण केल्याने लक्ष्मी देवीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. तुळशीला दररोज संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आपल्याला आर्थिक स्थैर्य व समृद्धी येते.